एखादा अपवाद पुन्हा पुन्हा व्हायला लागला की तो नियम व्हायला वेळ लागत नाही. नगरपालिका निवडणुकीमध्ये चंद्रपुरात भाजपला बसलेला धक्का हा अपवाद आहे असं सांगितलं गेलं, पण महापालिकेला सुद्धा एकत्र लढून देखील यश मिळालं नाहीये. भाजपमधील अंतर्गत वाद हेच यामागचं कारण असल्याचं स्पष्ट असताना सत्ता हाताच्या अंतरावर आल्यानंतर काँग्रेसमधलं काटाकाटीचं राजकारण सुद्धा डोकं वर काढू लागलं.
चंद्रपूर या भाजपच्या बालेकिल्ल्याला डिसेंबरमध्ये झालेल्या नगरपालिका निवडणुकीत काँग्रेसनं पहिलं खिंडार पाडलं. जिल्ह्यातल्या 11 नगरपालिकांपैकी 8 ठिकाणी काँग्रेसचे नगराध्यक्ष निवडून आले, तर भाजप केवळ 2 जागांवर आक्रसला. याचं मुख्य कारण होतं जिल्ह्यातल्या 2 आमदारांमध्ये असलेला उभा दावा. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्या अंतर्गत संघर्षाचा फटका पक्षाला बसला. महापालिका निवडणुकीत डॅमेज कंट्रोल केलं जाईल असं सांगितलं गेलं होतं, मात्र महायुतीत लढूनही भाजपला 66 पैकी केवळ 24 जागा जिंकता आल्या, तर शिवसेनेला एका जागेवर समाधान मानावं लागलंय. यावरून पुन्हा एकदा मुनगंटीवार आणि जोरगेवारांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. 17 एबी फॉर्म चोरल्यामुळे पक्ष बहुमतापासून दूर राहिल्याचा मुनगंटीवार यांनी केलेला आरोप जोरगेवारांनी फेटाळला. केवळ 11 जागांवर सर्वसंमतीनं उमेदवार बदलल्याचा त्यांचा दावा आहे.
महापौर बनवण्याची संधी जनतेने दोघांनाही दिली आहे, त्यामुळे आपापल्या परीने प्रयत्न करून महापौर आम्ही बनवू. हा एक गोष्ट खरी आहे की हे जे 17 एबी फॉर्म गेले त्याचा काही परिणाम कार्यकर्त्यांवर आणि त्याचा निवडणुकीवर निश्चितपणे झाला आहे. कारण 17 उमेदवार जर कदाचित बदलले नसते तर स्पष्ट बहुमत आम्हाला प्राप्त झालं असतं, हा माझा विश्वास आहे.
हा घोळ झालेलाच नाही आहे. त्याच्यामध्ये मी माहिती घेतली, आकडेवारी पण आहे. एकंदर 15 ठिकाणच्या बद्दलचं जी यादी आली होती त्याच्यामध्ये 15 ठिकाणची नावं ही संमतीने बदलवण्यात आली. त्याच्यातला विषय असा आहे 15मध्ये, कारण की 15पैकी 4 तर शिवसेनेला द्यायच्याच होत्या, राहिले 11. 11 ठिकाणी जो सर्वे आला पहिल्या दिवशी आला असेल नेतृत्वात, पक्ष नेतृत्वाजवळ, त्याच्यामुळे त्यांनी आपसात ठरवून तो बदल त्या ठिकाणी केला गेला.
नगरपालिका निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्यातला वाद चव्हाट्यावर आला. त्यावेळी आवश्यक पावलं उचलली जातील आणि मुनगंटीवारांना ताकद दिली जाईल असं वक्तव्य मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी केलं होतं.
सुधीर भाऊंना कुठली ताकद कमी पडली असेल तर त्याची भरपाई ही आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही देऊ. पूर्ण ताकद देऊन चंद्रपूरची महानगरपालिका आम्ही निवडून आणू.
यावर विचारल्यानंतर सुधीर भाऊंनी ताकद देऊ असं म्हणण्यात आणि प्रत्यक्षात देण्यात अंतर असल्याचं म्हटलं होतं.
मुख्यमंत्री देखील म्हणाले की सुधीरभाऊ कुठे कमी पडले असतील तर स्वाभाविकच त्यांना ताकद देऊ आणि चंद्रपूरची महानगरपालिका जिंकू. त्यामुळे नेतृत्व तुमच्याकडेच आहे की?
नाही, म्हणण्यामध्ये आणि देण्यामध्ये दोन गोष्टीत अंतर आहे. तर आता वाट बघू आपण.
मात्र महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं मुनगंटीवार आणि जोरगेवारांमधला वाद पुन्हा एकदा उफाळून आला. प्रदेश कार्यालयातून आलेली उमेदवारांची यादी परस्पर बदलल्याचा आणि एबी फॉर्म चोरल्याचा आरोप तेव्हाही मुनगंटीवारांनी केला होता. जोरगेवारांचं नाव न घेता बाहेरून आलेल्यांना अधिक महत्त्व दिलं जात असल्याची सुधीर भाऊंची भावना झाली आहे. पण या नाराजीचं मुख्य कारण मंत्रिपदावरून डावललं जाणं हेच असल्याची चर्चा आहे आणि मंत्रिपदाची ही इच्छा सुधीर भाऊंच्या बोलण्यातून वारंवार डोकावते देखील.
अपनी टोटल उससे ज्यादा होती है तो फिर हाई कोर्ट जाएंगे, मगर अपनी अपने लिखी हुई टोटल कम है. अब कोई तो भी हवा में बाकी लोग आए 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 ऐसा कर दिया. अब बात रही कि अभी जैसे कोई बोल रहे थे हमको यही नगर सेवक चाहिए, तो फिर ये ऐसा ऐसा कभी चाहिए ऐसा नहीं होता.
जी सर, हमको यही चाहिए.
बहुत लोगों को मैं भी मंत्री चाहिए, इसलिए मैं नहीं हो सकता.
असं असलं तरी आत्ताही महापौर बनण्याची संधी असल्याचं सुधीर मुनगंटीवारांना वाटतंय.
महापौर बनवण्याची संधी जनतेने दोघांनाही दिली आहे, त्यामुळे आपापल्या परीने प्रयत्न करून महापौर आम्ही बनवू. महापौर बनवण्याची संधी जनतेने दोघांनाही दिली आहे, त्यामुळे आपापल्या परीने प्रयत्न करून महापौर आम्ही बनवू.
आता मुनगंटीवार हा दावा कशाच्या बळावर करतायत ते त्यांनाच माहीत. पण 66 पैकी सर्वाधिक 30 नगरसेवक निवडून आलेल्या काँग्रेसमध्येही काही आलबेल आहे अशी स्थिती नाही. सत्ता दृष्टीपथात येताच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यातला संघर्ष आणखी चिघळलाय. त्यामुळे विरोधकांपेक्षा आपापले नगरसेवक एकमेकांपासून लपवून ठेवण्याची वेळ या दोघांवर आल्याचं बोललं जात आहे. वडेट्टीवारांनी 14 ते 15 नगरसेवकांना अज्ञात स्थळी रवाना केल्याची माहिती असून धानोरकरांनीही 12 ते 13 जणांची हैदराबादला रवानगी केल्याची सूत्रांची माहिती आहे. आता या दोघांच्या भांडणात तिसरा लाभ उठवण्याचा प्रयत्न करणारच नाही असं ठामपणे म्हणता येणार नाही. सारंग पांडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Chandrapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.